माझे दैवत स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्यावरील टीका खपवून घेणार नाही, भगीरथ भालके. पंढरपूर येथील दाते मंगल कार्यालयात विठ्ठल परिवाराचा स्नेह मेळावा आयोजित केला असता भगीरथ भालके यांनी विरोधकांचा आक्रमक शैलीत खरपूस समाचार घेतला. या प्रसंगी या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कल्याणराव हे होते. या प्रसंगी विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यासह बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
दिल्याशिवाय कुणाला त्या ठिकाणी मी त्यांच्या दारात त्या ठिकाणी, कारण हे वडीलधारी मायबाप त्यांचा आशीर्वाद देण्यासाठी जोपर्यंत पाठीमागे नाही, तुम्हाला ठणकावून सांगतो, आजपर्यंत भगीरथ भालकेचा पडता काळ पराभव तुम्ही त्या ठिकाणी बघितलाय, पण तुमच्या आशीर्वादानं उद्याचा गुलाल उधळण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी सहकार्याची काळाची गरज आहे. आणि या गुलाल उधळल्यानंतर आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमच्या परवानगीला जर गेलेली माणसं त्या ठिकाणी जर नाही आली तर भारत नानाचं नाव त्या ठिकाणी सांगणार नाही. म्हणून अडचणीच्या काळात सोडून जाणाऱ्या माणसांना देखील कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम करायचं हे तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं आहे. मी भगीरथ भालके एकटा त्या दरम्यान कधीच ठरवणार नाही. आणि म्हणून चांगल्या काळात स्थान देणाऱ्या माणसांच्या बरोबरच अडचणीच्या काळात देखील ज्या वडीलधाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून छातीचा कोट करून अनेक संघर्षाला गाव पातळीला वाडीवाडीवर साठी माझ्यासाठी संघर्ष केला, त्यांना कदाचित शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. ही भूमिका बंधून त्या ठिकाणी ठणकावून या निमित्तानं सांगतो. आज सुधीर मेंबर असतील, अनेकांनी मनोगतात बोलताना सांगितलं, बंधूंनो लोकशाही पद्धतीत अनेकांना निवडणूक लढवण्याची त्या ठिकाणी परवानगी आहे. उमेदवारी मागा, निवडणूक लढवा, जरूर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करा, आमच्यावरती करा, एकदा काय दहा वेळा त्या ठिकाणी उत्तर द्यायला आम्ही तयार आहे. पण काही लोकांना परिवारातलं म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे जर चुकीचं तोंड सोडून काय त्या ठिकाणी हुरडे फुके जर त्या ठिकाणी गावोगाव जाऊन जर काय वेगळी भूमिका सांगत असतील आणि बोलत असतील, बरं बोलले काय, मी नानांचा डिजिटलवर फोटो टाकून नानांचं काम जिवंत ठेवलं हे, पण माझ्या दैवतावर वडिलांच्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला तर निवडणूक गेली कुचक हात त्या ठिकाणी आणि म्हणून जर कोणी वेगळ्या भूमिकेत बोलायला त्या ठिकाणी जर राहिला असेल तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला हा भगीरथ भालके भारत नानाचा छावा त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संयमानं घेतोय, संयमानं लढू, लोकशाही पद्धतीनं लढू, पण चुकीच्या भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी कोण जाणार असेल तर आज बंधूंनो कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत हे देखील तपासा, बघा कुणाच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला? याच नेत्यांनी मशिदीवरची भोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं, तर माझ्या मुस्लिम समाज बांधवाला देखील हात जोडून विनंती करायची आहे की सौ चुहे खाके बिल्ली हजको आप निकली आहे, याचं काय त्या ठिकाणी करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसं येणाऱ्या काळात जाणून बुजून आपल्यावरती, अरे तुम्ही बोला बोल त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवडणूक लढत आहे, मग बोलायला कुणावरती पाहिजे होतं? तुम्ही आमदार सध्याच्या लोकप्रतिनिधीवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, नाही बोलणार, कारण पॅकेजच आहे ना, तिथं कसं बोलायचं? तुम्ही बोलणार भगीरथ भालकेवरती, पण भगीरथ भालके जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेने त्या ठिकाणी जर काय करून नाही दाखवलं, काय त्या ठिकाणी येणाऱ्या काळात नाही काय केलं, तर जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकद तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये.